परतफेड भाग-दोन. सुमंतराव गाडगीळ हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. पोलीस आल्यास त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवावे असे त्याने तिथली गर्दीला सांगितले. त्या माणसाचे ऑपरेशन करावे लागले. ऑपरेशनचा पन्नास हजार रुपये खर्च मंदारने केला. त्यानंतर त्या माणसाचा बारावीत शिकणारा मुलगा आणि पाचवीत शिकणारी मुलगी हॉस्पिटलमध्ये आले. त्या माणसाचे नाव होते दगडू. पर्वतीच्या पायथ्याशी एका मातीच्या घरात तो राहायचा. मोलमजुरी करून आपले पोट भरायचा. त्या माणसाची पत्नी काही वर्षांपूर्वीच आजाराने वारली होती. दोन्ही मुले आईला पारखी झाली होती. आईचे या दोघा मुलांवर जीवापाड प्रेम होते. दगडूने मंदारचे खूप आभार मानले. त्या दोन्ही मुलांनीसुद्धा रडू आवरत नव्हते. मंदार जणू काही त्यांच्यासाठी देव म्हणून अवतरला होता. काही वेळाने आलेल्या पोलिसांनी मंदारचे आभार मानले. डॉक्टरांनीसुद्धा मंदारचे खूप खूप आभार मानले. थोडा वेळ हॉस्पिटलच्या बाहेर मंदार पोलिसांसोबत शहरात वाढलेल्या चोऱ्यांच्या घटनेबद्दल बोलत राहिला. पोलिससुद्धा त्याला या चोरांना पकडण्यासाठी ते करत असलेल्या प्रयत्नांबद्दल थोडक्यात माहिती दिली. शोरूममध्ये मंदार उशिरा पोहोचला खरा, परंतु त्याच्या मनावर आज एक वेगळेच समाधान होते. आजही आपण कोणाच्यातरी उपयोगी पडलो ही भावना त्याच्या मागे होती. काही दिवसांनंतर मंदारला मुंबईत जायचे होते. पुणे ज्वेलर्स असोसिएशनचा अध्यक्ष असल्याने त्याला मुंबईत होणाऱ्या अखिल महाराष्ट्रीय ज्वेलर्स असोसिएशनच्या मीटिंगला हजर राहण्यासाठी पुण्याचा प्रतिनिधी म्हणून बोलावले होते. त्याच्या आधी एक दिवस मुंबईतील मोठा उद्योगपती कमलेश वरचंदानी याने आपल्या मुलाच्या आगामी भव्य लग्नसोहळ्याच्या निमित्ताने दहा डायमंड नेकलेस आणि वीस डायमंड रिंग यांची ऑर्डर दिली होती. शोरूममधील कर्मचाऱ्यांना याबद्दल माहिती होती, परंतु ही ऑर्डर कधी आणि कशी डिलिव्हर करायची याबद्दल अजून ठरले नव्हते. इतर कोणाच्याही भरवशाने ही ऑर्डर डिलिव्हर करणे धोक्याचे होते आणि वरचंदानी यांनी सक्त ताकीद दिली होती की स्वतः मंदारनेच ऑर्डर त्यांच्यासाठी घेऊन यावे. फक्त घरच्या निवडक मंडळींना सांगून ही ऑर्डर डिलिव्हर करण्यासाठी मंदार स्वतः कारने संध्याकाळी सहा वाजता आपल्या बंगल्यातून निघाला.
त्याच्या भावाकडे पुढील काही दिवस पुण्यातील सर्व शोरूमची जबाबदारी होती. सकाळी त्याची पुणे ज्वेलर्स असोसिएशनसोबत बैठक झाली. त्यामुळे त्याला निघण्यासाठी संध्याकाळ झाली. मंदारसोबत त्याची लाडकी बंदूक होतीच. वरचंदानी फक्त आजच रात्री मुंबईत होता. फक्त त्याची ऑर्डर डिलिव्हर करणे हे एकमेव कारण नसून आजच वरचंदानी याला भेटणे जास्त महत्त्वाचे होते. कारण दुबईवरून भारतात आलेल्या तीन बड्या उद्योगपतींची वरचंदानीच्या ओळखीने मंदारला आठ डाय डायमंड रिस्ट वॉच, हिऱ्याचे मनगटी घड्याळ याची ऑर्डर मिळणार होती. त्यानिमित्ताने जुहू येथील गोल्ड प्लाझा या हॉटेलमध्ये वरचंदानी याने डिनर पार्टी आयोजित केली होती. मंदारचा बिझनेस चांगलाच वाढला होता. काही वर्षांपूर्वी ज्वेलरी बिझनेसमध्ये विविधता आणण्यासाठी टाईमलेस प्लॅनेट नावाच्या स्वित्झर्लंडमधील घड्याळ कंपनीशी मंदारने टाय अप केला होता. अर्धा रस्ता पार केल्यावर लागणाऱ्या हॉटेलमध्ये नाश्ता करून मंदार पुढच्या प्रवासाला निघाला. रस्त्यात पाऊस सुरू झाला. आकाशात ढग जमा झाले असल्याने वेळेच्या आधीच खूप अंधार झाला. पुढे ट्रॅफिक जमा दिसायला लागले. चौकशी केली असता कळाले की दरड कोसळली आहे. जवळपास एक तास मंदार तेथे थांबून होता. याबद्दल घरी, पुण्यात आणि दुबई मुंबईत वरचंदानी असे दोन्हीकडे मंदारने फोनवरून परिस्थितीची कल्पना दिली. क्रेन बोलावून आणि विविध उपकरणाद्वारे दरड बाजूला करून ट्रॅफिक मोकळा होण्यास रात्रीचे साडेदहा वाजले. आता पुन्हा नेहमीप्रमाणे ट्रॅफिक सुरळीत झाली. मंदार पुन्हा आपल्या मार्गी निघाला. मंदारच्या समोर तीन कार होत्या. त्या वेगाने पुढे निघून गेल्या. घाटामध्ये आता जास्त वर्दळ नव्हती. गाडींच्या समोरच्या काचेवर वायपर एकसारखे पावसाचे पाणी पुसण्याचे काम करत होते.
पाऊस आता खूप मुसळधार नसला तरी संततधार पडत होती. पावसापासून बचावाचे सगळे साहित्य मंदारकडे गाडीत उपलब्ध होते. घाटातील रस्त्यावर बराच काळ आणि बरेच अंतर मंदार एकटा होता. इतर वाहने उशीर झाल्यामुळे चिरडून घाईने निघून गेली. एखादे दुसरे तुरळक वाहन आजूबाजूला पुढे मागे दिसत होते. उजव्या बाजूला दरी होती आणि डाव्या बाजूला मोठा डोंगर होता. साडेअकरापर्यंत नक्की मुंबईला पोचू शकणार होता. त्यामुळे मुंबईत वरचंदानी आणि दुबईतील पार्टी वाट बघत हॉटेलमध्ये थांबणार होती. मंदारने त्यांना जेवून घ्यायला सांगितले होते. मंदार कधीही वेगाने गाडी चालवत नसे. उशीर झाला तर हरकत नाही, परंतु ॲक्सिडेंट करून स्वतःच्या किंवा इतरांच्या नाशाला कारणीभूत व्हायचे नाही. उजव्या बाजूच्या दरीतून एका स्त्रीचा आधी कपाळ, मग चेहरा आणि हात थोडा थोडा वर आला आणि हळूहळू संपूर्ण स्त्री घाटावरती रस्त्यावर चढली. ती एक सुंदर पंचविशीत असलेली स्त्री होती. तिने हिरव्या रंगाची गुलाबी साडी घातली होती, ज्यावर हिरवी पिवळी फुले छापली होती. ती वेगाने मंदारच्या कारसमोर येऊन उभी राहिली आणि "वाचवा, वाचवा" असे दोन्ही हात वर उंचावून ओरडायला लागली. पावसाचे थेंब ओघळत असल्याने समोरच्या काचेतून मंदारला ती स्त्री अस्पष्ट दिसली. त्याला गाडी थांबवावीच लागली, कारण ती स्त्री मंदारच्या गाडीच्या एकदम समोर येऊन उभी ठाकली होती. मंदारच्या मागची वाहने बघून न बघितल्यासारखी करून पुढे निघून गेली. स्टोरी कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगा.